नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की एक व्यक्ती किती शेतजमीन खरेदी करू शकतो आणि कायदा काय सांगतो. तर भारतातील लोकांना नेहमीच बचत करण्याची सवय लागलेली राहील. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात काहीतरी निर्माण करून आपल्या भावी पिढीसाठी नक्कीच विचार करतं. गुंतवणुकीबद्दल बोलायचे झाले तर सोन्या सोन्याची नेहमी क्रेज राहील. सोन्याव्यतिरिक्त लोक मालमत्ता बांधवण्याकरिता तितकेच विश्वास ठेवतात. जमिनीचे प्रकार कोणतेही असो, कालांतराने तिची मूल्य वाढत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की भारत शेतीचे जमीन फक्त एक मर्यादेपेक्षा खरेदी करता येतं. असे काही एक एखादी व्यक्तीला त्याला हवी तितकी जमीन खरेदी करू शकते. तथापि भारत जमीन खरेदी करण्याची कमाल मर्यादा राज्यानुसार बदलते आणि देशभरात कायदा सारखा नाही. यासाठी राज्याचे वेगवेगळे नियम आहे. बहुतेक राज्यांमध्ये त्यावर मर्यादा घालण्यात आलेली आहे. केरळमध्ये नाईन्टीन सिक्स्टी थ्रीच्या जमीन सुधारण कायद्यानुसार विवाहित नसलेली व्यक्ती केवळ सात पॉईंट पाच एकरांपेक्षा जमीन पर्यंत जमीन खरेदी करू शकते. तसेच वेळी पाच सदस्यांचे कुटुंब पंधरा एकरांपेक्षा जमीन एकरांपर्यंत जमीन खरेदी करू करू शकते. महाराष्ट्रात जे अधिक शेती करत आहेत तेच शेतीयोग्य जमीन खरेदी करतील. येथे कमाल मर्यादा पंचावन्नपेक्षा एक एकर कमी. पश्चिम बंगालमध्ये जास्तीत जास्त चोवीस पॉईंट पाच एकर इतकी आहे. तसंच मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आमचं चॅनल India News Update subscribe करून ठेवू शकतात.